आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
रेल्वेच्या तात्काळ तिकीट बुकिंगमध्ये होणारे गैरप्रकार थांबवण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता काउंटरवर तात्काळ तिकीट बुक करताना प्रवाशाच्या मोबाईलवर आलेल्या ओटीपीची पडताळणी अनिवार्य असेल. ओटीपी भरल्यानंतरच तिकीट कन्फर्म होणार आहे. रेल्वेच्या मते काही एजंट विशेष सॉफ्टवेअर वापरून काही सेकंदात मोठ्या प्रमाणात तात्काळ तिकीट बुक करत होते, ज्यामुळे सामान्य प्रवाशांना तिकीट मिळत नव्हते. हे रोखण्यासाठी सतरा नोव्हेंबरपासून पायलट प्रोजेक्ट म्हणून ओटीपी आधारित पद्धत सुरू करण्यात आली होती. सुरुवातीला काही ट्रेनांपुरती मर्यादित असलेली ही सुविधा आता बावन्न ट्रेनांपर्यंत वाढवली असून लवकरच सर्व गाड्यांसाठी लागू केली जाणार आहे. प्रवाशांसाठी काउंटर बुकिंग अधिक सुरक्षित आणि पारदर्शक करण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. यापूर्वीही रेल्वेनं जुलैपासून तात्काळ बुकिंगसाठी आधार व्हेरिफिकेशन बंधनकारक केले आहे. तसेच एक ऑक्टोबरपासून I R C T सीवर सामान्य तिकीट बुकिंगसाठीही आधार व्हेरीफाय खाते आवश्यक आहे. तात्काळ बुकिंगची वेळ पूर्ववत राहणार आहे. सकाळी दहा वाजता एसी वर्गाचे आणि अकरा वाजता स्लीपर वर्गाचे तिकीट बुकिंग सुरू होते. नव्या ओटीपी नियमांमुळे तात्काळ बुकिंग सर्वसामान्य प्रवाशांसाठी किती सोयीस्कर ठरेल, हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.